नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, वन विभागातील निकाल येणे सुरू झालेले आहेत. काही दिवसांपूर्वीच अमरावती या जिल्ह्याचा निकाल आला होता आणि काल म्हणजे 8 तारखेला नाशिक या वनवृत्तातील निकाल जाहीर झालेला आहे. आणि यावेळेस त्यांनी स्पष्टपणे ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचेच नावं तिथे दिलेले आहेत आणि त्यांना टोटल लेखी आणि ग्राउंड मिळून किती गुण मिळाले आहेत हे सरळ त्यांनी स्पष्टपणे मेन्शन केलेले आहे, राईट. एकूण 41 जागा नाशिक वनवृत्तामध्ये होत्या, त्यापैकी 16 जागा ST म्हणजे अनुसूचित जमाती आणि 24 जागा SC अनुसूचित जाती आणि 1 जागा SBC साठी होती. तर त्या टोटल एकूण 41 जे नावं आहेत ते 41 नावं तुम्हाला या PDF मध्ये सापडतील बरं का. वन विभागाच्या पेजवर जाऊन, लीगल पेजवर जाऊन, ऑफिशियल पेजवर जाऊन तुम्हाला सहज ही जी PDF आहे ती डाउनलोड करता येईल. काय बोलताय, मुख्य वन संरक्षक प्रादेशिक नाशिक यांचे कार्यालय, तर प्रादेशिक निवड समिती नाशिक वन गट क पदभरती 2030 प्रसिद्धी पत्रक. यामध्ये स्पष्ट बोलतंय की नाशिक वनवृत्तातील नामनिर्देशित कोट्यातील वनरक्षक पदासाठी ऑनलाईन परीक्षेत 120 गुणांपैकी प्राप्त असलेले तसेच 31 ते 2/2/2024 या कालावधीत घेण्यात आलेल्या धाव चाचणीमधील वेळेनुसार एकूण 80 गुणांपैकी प्राप्त गुण यांची एकत्रित बेरीज करून उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी तयार करणे यासोबत वन विभागाचे संकेतस्थळ या mahaforest.gov.in वर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्हाला जरी PDF पाहिजे असेल तर तुम्हाला या साईटवर जाऊन PDF तुम्हाला सहज डाउनलोड करता येईल, तुम्हाला सहज. चला, यामध्ये total forest guard recruitment 2023 selection list, total selection list दिली आहे, ज्यांची ज्यांची निवड झालेली आहे, राईट. टोटल एकूण 41 जागा होत्या, त्यापैकी 16 जागा ST साठी होत्या, ST या कॅटेगरीसाठी, 24 जागा SC या कॅटेगरीसाठी. तर सर्वात पहिल्या लिस्टमध्ये तुम्हाला दिसेल की selection list for schedule tribes म्हणजे ST साठी सिलेक्शन लिस्ट. ST साठी सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला त्यांची नावे सरळ सरळ स्पष्टपणे इथे दाखवण्यात आलेली आहे. तर त्याला आपण बघूया काय काय नावे आणि कुणाकुणाचं सिलेक्शन झालेलं आहे. चला इथे बघा, गोपाल वसंत गवळी यांनी लेखीमध्ये 92 गुण घेतले होते, लेखीमध्ये 92 गुण घेतले होते आणि ग्राउंडवर त्याला 70 गुण मिळाले. म्हणजे त्याचं एकूण सिलेक्शन 162 या गुणावर टॉपवर आहे बरं का. तो टॉप 162 गुण आणि तो जनरल या जनरलमधून त्याने फॉर्म टाकला होता ST मधून, राईट. समोर जर बघितलं तर प्रकाश रमेश चौधरी याने लेखीमध्ये घेतले होते 100 गुण आणि ग्राउंडवर घेतले 60 गुण, म्हणजे 160, मीन्स नंबर 2 वर येतोय प्रकाश रमेश चौधरी. त्यानंतर जर जसे जसे तुम्ही खाली जात गेले तसं तसं तुम्हाला ही लिस्ट वाढत जाताना दिसेल बरं का. आता यामध्ये सुद्धा जनरल जनरल, त्यामध्ये मेल मेल मेल, त्यानंतर फिमेलमध्ये स्वप्नाली रामा मडके, स्वप्नाली रामा मडके हिने 96 गुण लेखीमध्ये घेतले आणि 60 गुण म्हणजे टोटल 156 गुण. सर्वात टॉपर म्हणजे मुलीमध्ये ST मध्ये 156 गुणची स्वप्नाली मिळत आहे तुम्हाला. त्यानंतर पुन्हा खाली लिस्ट, तर हे जे टोटल दिसत हे 16 कॅन्डिडेट. यामध्ये सर्वात खाली जर तुम्ही बघाल तर 90 गुणांवरही सिलेक्शन झालेले तुम्हाला दिसते, 90 गुणावर. पण हे 90 गुणवाले कोण होते? Ex serviceman. X सर्व्हिसमॅनसाठी 2 जागा ज्या होत्या त्या 2 जागा 90-90 या गुणांवर झालेले आहेत, त्यांचे सिलेक्शन झाले. तर या 16 जागा ज्या होत्या त्या STच्या होत्या. पण त्यानंतर वेटिंग लिस्ट पण त्यांना दिलेली आहे बरं का, वेटिंग लिस्ट जनरल. आता या ज्या 16 जागा आहेत त्यांचं तर मनपूर्वक अभिनंदन मी करतोच आहे. शिवाय जे वेटिंग लिस्टवर आहे त्यांनी पण सध्या होप सोडू नका बरं का, कारण ही भरती अजून <clears throat> भरती प्रक्रिया अजून संपलेली नाही आहे. लक्षात घ्या, सर्वात शेवटची प्रक्रिया ही अशी असतं की मुलांना 25 किलोमीटर आणि मुलींना 16 किलोमीटर 4 तासामध्ये चालायचं असतं किंवा पडायचं असतं किंवा धावायचं असतं बरं का. ही प्रोसेस पुन्हा शिल्लक आहे. याशिवाय त्यामध्ये गैरहजर असणारे, गैरहजर जर कोणी असतील तर त्यांची जागा ही वेटिंग लिस्टवाल्यांना मिळणार आहे. शिवाय काही काही विद्यार्थी असे पण असतील तिथे, काही विद्यार्थी असे पण असतील तिथे की ज्यांचं ऑलरेडी सिलेक्शन दुसऱ्या कुठल्या तरी विभागामध्ये झालेलं आहे, जसं तलाठीमध्ये झालं असेल, आरोग्य विभागामध्ये आलं असेल, जलसंपदा, दारूबंदी विभाग, तर ते ज्यांचं दुसऱ्या पोस्ट दुसऱ्या कुठल्या विभागामध्ये सिलेक्शन झालेलं असेल तर ते या सिलेक्शन प्रोसेसला कंप्लीट करणार नाही, तर वेटिंग लिस्टवाल्यांना चान्स मिळू शकतो बरं का. वेटिंग लिस्ट जनरलमध्ये रँकिंगनुसार बरं का, ST मध्ये करके, चेतन अशोक, संदीप मोरे हे 154, 154, 154, 152 वाले हे वेटिंग लिस्टवर आहेत. महिलांमध्ये वेटिंग लिस्टवर 142, 142, 141, 140 वाले महिलांमध्ये वेटिंग लिस्टवर आहेत. एक्स सर्व्हिसमॅनसाठी 78, 73, 58 वाले वेटिंग लिस्टवर आहेत बरं का, त्यांनी पण होप सोडू नका. प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी 128, 127, त्याशिवाय होमगार्डसाठी 142, 140 पुन्हा वेटिंगवर आहेत आणि वेटिंग लिस्ट फॉर स्पोर्ट्समन 150 आणि 140 हे दोघं वेटिंगवर दिसत आहेत. राईट. हा तर होता STशी रिलेटेड ज्या 16 जागा होत्या. त्यानंतर जर तुम्ही इथे बघितलं की शेड्यूल्ड कास्ट म्हणजे SC साठी काय कट ऑफ गेलेला आहे त्याला पण आपण बघूया. SC साठी काय कट ऑफ आहे.
बघा नंबर 1 वर फिमेल कॅन्डिडेट आहे बरं का, नंबर 1 वर फिमेल कॅन्डिडेट प्रगती संजय बोधारे, तिने लेखीमध्ये घेतले होते 114 गुण आणि 45 गुण ग्राउंडवर घेतले, म्हणजे टोटल 159 महिलांमध्ये सर्वात टॉपर ST मध्ये 159 ही फिमेल सर्वात टॉपर आहे 159 फिमेलमध्ये. त्यानंतर मेलमध्ये नंबर 1 टॉपर बघा तर तो मिळतोय सागर नवनाथ साळवे, त्याने लेखीमध्ये घेतले होते 86 गुण आणि ग्राउंडवर घेतले 70 गुण, ग्राउंडवर घेतले 70, तर अशानुसार त्याचे 156 गुण झाले. आणि यानुसार टोटल 24 जी पोस्ट आहेत त्या 24 पदांची नावे इथे स्पष्टपणे मेन्शन करण्यात आलेली आहेत. त्यानंतर पूनम अनिल भगवान खडसे त्याने 94 गुण घेतले लेखीमध्ये आणि 60 गुण घेतले आहेत त्याने ग्राउंडमध्ये, म्हणजे 154चा स्कोअर त्याने केलेला आहे, तर त्याचं सुद्धा सिलेक्शन. असे टोटल 24 नावं तुम्हाला दिसतील बरं का. पुन्हा एक महत्त्वाचं सांगायचं राहून गेलंय की या ST मध्ये जर बघाल ST मध्ये तर बघा हे 3 विद्यार्थी असे आहेत 80 80 80, सॉरी 4 विद्यार्थी असे आहेत ज्यांनी 80 पैकी 80 गुण ग्राउंडवर घेतलेले आहेत. इथे तुम्हाला दिसतंय बघा 80 घेणाऱ्या विद्यार्थ्याचं नाव आहे पांडुरंग लक्ष्मण भंगारे, त्यानंतर कृष्णा मच्छिंद्र पिंपळे यांनी सुद्धा 80 गुण घेतले आहेत, हर्षल देवीदास गावित यांनी सुद्धा 80 गुण घेतले आहेत आणि त्याशिवाय दिनकर शांतू लिलाके यांनी सुद्धा 80 गुण घेतले. ज्यावेळेस मी सुरुवातीला व्हिडिओ टाकला होता वनरक्षकाचा आणि त्यामध्ये मी मेन्शन केलं होतं की 1000 पैकी काही 1-2 विद्यार्थी तर डेफिनेटली असे सापडतील जे 80 पैकी 80 गुण घेतील 80 पैकी. त्यावेळेस मला कमेंट सेक्शनमध्ये खूप विद्यार्थ्यांनी किंवा उमेदवारांनी बोलले आहे की सर 80 पैकी 80 कुणीच घेऊ शकत नाही, कारण 17 मिनिटामध्ये 5 किलोमीटर पळणे हे इतकं साधं सोपं सहज नाही. पण मी त्यावेळेसही बोललो होतो की काही विद्यार्थी तर डेफिनेटली असतात 80 पैकी 80 घेणारे, तर 80 पैकी 80 घेणारे हे सुद्धा तुम्हाला इथे मिळतील बरं का. आणि यानुसार तुम्हाला एक अंदाज येईल की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकलाय, तुमचा फॉर्म असेल कदाचित नागपूरला, ठाणेला, कोल्हापूरला, सोलापूरला, कुठे पण असेल, तर तिथे काय कट ऑफ येऊ शकतो हा एक अंदाज तुम्हाला इथून बांधता येईल. राईट. चला हे तर झाले SC scheduled caste ज्याचे टोटल 24 विद्यार्थी आणि शेवटचा एक्स सर्व्हिसमॅन 93 वर आहे बरं का, एक्स सर्व्हिसमॅन 93 वर. त्यानंतर एक जागा जी होती ती SBC वाल्यांसाठी होती, SBC कॅटेगरीसाठी एक जागा, आणि ती एक जागा जी मिळाली आहे त्याला बघूया. इथे पण वेटिंग लिस्ट मिळेल बरं का तुम्हाला, वेटिंग लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांचं सुद्धा अभिनंदन बरं का, कारण स्पर्धा अजून संपलेली नाही.
एक जागा SBC साठी होती, SBC जनरलसाठी, आणि ती जागा मिळाली आहे सागर साहेबराव कोळीला, ज्याने लेखीमध्ये 86 गुण आणि ग्राउंडवर 60 गुण असे 146 गुण घेतले होते. 146 गुण. तर त्यामुळे एकच जागा असल्यामुळे त्याचं नाव इथे आलेलं आहे. पण वेटिंगसाठी पण नावं आहेत बरं का. 146 त्याला सर्वाधिक गुण आहेत म्हणून त्याचं नाव पुढे आहे, त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. शेवटचा टप्पा त्याचा शिल्लक आहे. बाकीचे वेटिंगसाठी 144 आणि 140. स्पर्धा इथे संपलेली नाहीये, मी अजूनही सांगतोय बघा, सरळ सरळ त्यांनी यादीच दिलेली आहे महाराष्ट्र शासन की इथे काय बोलताय. नाशिक वनवृत्तातील समोर जर गेलं तर वनरक्षक भरती प्रक्रियेतील पुढील टप्प्यानुसार निवड यादी व प्रतीक्षा यादीतील पुरुष उमेदवारांना 4 तासात, पुरुष उमेदवारांना 4 तासात 25 किलोमीटर. लक्षात घ्या इथे काय बोलताय, महत्वाचा टप्पा अजून शिल्लक राहिलेला आहे की पुरुष उमेदवारांना 4 तासात 25 किलोमीटर व महिला उमेदवारांना 16 किलोमीटर अंतर चालण्याची शारीरिक तग धरण्याची चाचणी पूर्ण करणे अपेक्षित आहे. स्पर्धा अजून संपलेली नाही, एक शेवटचा टप्पा शिल्लक आहे. पुरुष उमेदवारांना 25 किलोमीटर आणि महिला उमेदवारांना 16 किलोमीटर चालणे, धावणे, पळणे त्यांना जसं जमत असेल तसं, पण 4 तासामध्ये त्यांना कंप्लीट करून घेणे म्हणजे ही त्यांची फिजिकल टेस्ट आहे बरं का, हे फायनल फिजिकल टेस्ट. सदर चालण्याची क्षमता चाचणी विहित वेळेत पूर्ण न करणारे उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद ठरतील. स्पष्टपणे हायलाइट करून दिलेलं आहे त्यांनी. म्हणजे याचा अर्थ ज्यांनी हे 4 तासामध्ये पूर्ण करत नसतील तर त्यांना बाद करण्यात येईल आणि ते जर बाद झाले मग चान्स कुणाला मिळणार आहे? चान्स मिळेल मग वेटिंगवर असणाऱ्या विद्यार्थ्यांना. त्यामुळे वेटिंगवाल्यांचं पण मनपूर्वक मी स्वागत करतोय इथे की स्पर्धा अजून संपलेली नाही, तुमचा चान्स तयार होऊ शकतो. पुन्हा त्यांनी एक क्लॉज दिला आहे बरं का, पुन्हा एक की अनुषंगाने सदर चालण्याच्या क्षमता चाचणीसाठी निवड यादी व प्रतीक्षा यादीतील सर्व उमेदवारांना खालील ठिकाणी, खाली हे दिले आहे बघा, field firing range road, Devlali camp, Nashik, इथे 11 तारखेला, 11 या महिन्याचा म्हणजे आता 2 दिवसानंतर 11 तारखेला 11 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 6 वाजता उपस्थित राहणे अनिवार्य आहे. आजची 9 तारीख आहे बरं का. ज्यांची ज्यांची नावे इथे सिलेक्शनमध्ये आलेली आहेत त्यांनी सर्वांनी तिथे उपस्थित राहणे गरजेचे आहे. शिवाय ते बोलत आहे की वेळेवर उपस्थित न झालेल्या आणि गैरहजर असणाऱ्या उमेदवाराला पुनश्च संधी दिली जाणार नाही. जर तुम्ही गैरहजर राहता तिथे तर तुमची जी निवड आहे ती रद्द करण्यात येईल आणि ती जर रद्द झाली तर तो चान्स मिळणार आहे तो वेटिंगवाल्यांना.
बरं का. त्यामुळे ज्यांचे ज्यांची नावं आहेत त्यांनी सुनिश्चित करून घ्या. 11 तारखेला सकाळी 6 वाजता field firing range road, Devlali camp, Nashik इथे त्यांना उपस्थित राहणे आहे. 4 तासामध्ये 25 किलोमीटर पुरुष उमेदवारांसाठी आणि 4 तासामध्ये 16 किलोमीटर महिला उमेदवारांसाठी चालण्याची किंवा शारीरिक तग धरण्याची ही जी टेस्ट घेण्यात येणार आहे ती त्यांना पूर्ण करावी लागेल, राईट. तर मित्रांनो, ज्यांची ज्यांची नावे इथे आले आहेत सिलेक्शनमध्ये त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. शिवाय जे वेटिंगवर आहेत त्यांनीसुद्धा अजूनही आशा सोडू नये, त्यांचा पण नंबर लागू शकतो. तर ही एक माहिती देण्यासाठी हा एक व्हिडिओ मी तयार केला आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल, तुम्ही ज्या जिल्ह्यातही फॉर्म टाकलेले असाल त्यानुसार तुम्हाला एक आता अंदाज येऊ शकतो की महिला उमेदवार किंवा पुरुष उमेदवार यांचा कट ऑफ कुठपर्यंत जाऊ शकतो, राईट. समोर आता हळूहळू सर्व जिल्ह्याचे निकाल येणार आहेतच, त्याचे सर्वांचे व्हिडिओ तुम्हाला मिळतीलच. पण तुमच्या सर्वांना मी आतापासून ऑल the best देत आहे की तुम्ही ज्या ज्या वनवृत्तामध्ये किंवा ज्या जिल्ह्यामध्ये परीक्षा दिलेली असेल, लेखी परीक्षा आणि ग्राउंड, त्यामध्ये तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे. समोरच्या यादीमध्ये तुम्ही जे माझे व्हिडिओ बघताय तुमचं नाव त्या यादीमध्ये दिसायला पाहिजे, अशा मनपूर्वक शुभेच्छा मी तुम्हाला सुद्धा देतो, राईट. तर तात्पुरता हा व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. पुन्हा भेटूया आपण समोरच्या नवीन अपडेटेड व्हिडिओला. Till then all of you, thank you so much, thank you.